बोला मित्रांनो, शुभ सकाळ. काय चाललं काय नाही? पाऊस पाणी कसा आहे तिकडे? शेतकऱ्याची बेकार अवस्था झालेली आहे. शेतकऱ्याच्या मालामध्ये पाऊस पाऊसच झालेला आहे. शेतकरी चिंतेमध्ये पडलेला आहे आता. शेतकऱ्याच्या आलेला तोंडातला घास गेलेला आहे. शेतकरी चिंतेमध्ये पडलेला आहे मित्रांनो. आणि आता दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळी आलेली आहे, तर आता करायचं काय? दिवाळीला तरी दहा पंधरा हजार रुपये लागतात. <laughs> शेजारी काढली पावडर, मग तुम्ही बी तोडता ना काळ्या. असं आहे का? हे पहा, असं येतंय, असा माल होतोय. अभ्यास टाचून भरल्यात.
हे आता आमचं असं चाललंय ना, आता पहा कसं करावं आता सांगा मी.
हे पहा, हे बघा मित्रांनो, आमचे शेतकरी
हो ना, हे पहा म्हणा, हे असं गरीबात चाललंय म्हणून.
इकडे बघ, दोन फुल भरून ये.
हो ना, मग तुम्ही
आणि आणि दीड घरी ठेविले.
अहो, तुम्ही आ- क- काल काढ आम्हाला सांगा पाहिजे ना तुम्ही की असं काढू लागतंय म्हणून.
तुम्ही काय आज आज करा तुम्ही, आज खरंच शंभर टक्के करा लागे.
नाही ना, मी आता आलो तर. हो ना, ते घरी नाही ना, घरी संध्याकाळी बसले बसले कापून काढणं आणि गेले आपले लाईटाजवळ ठेवून.
हां हां नाही, संध्याकाळी नाही, सकाळी कापायच्या. आणि ग पोतं ठेवायचं गरमीचं बरं का.
हे असं ना.
हां, वरून त्याच्यावरून झाकण काढायचं नाही, सकाळी सकाळी काढायचे.
हो ना.
काही वाहनाला चाळचूळ याचा येडा करतो लागतो करायचं सीड.
नाही.
तुम तुमचं आता काय बाबा, आता मला तर घ्या कधी येईन पावडर कधी
हो ना, आमचं आता कधी येऊ हो? फोकस लावून ठेवला मी आतमध्ये.
ठेवला का? बरं झालं.
बोला मित्रांनो, पाऊस पाणी कसा आहे? शेतकरी खरंच चिंतेमध्ये पडलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याच्या आलेला तोंडातला घास गेलेला आहे. आमच्याकडे खूप पाऊस झालेला आहे, वडे नाले एक झालेले आहे. शेतकरी खरंच चिंतेमध्ये पडलेला आहे. तर शेतकऱ्याचं म्हणजे आता कसं आलेली आहे दिवाळी आलेली आहे. दिवाळीला तरी दहा पंधरा वीस एक हजार रुपये लागतात मित्रांनो. तर खरंच शेतकऱ्याचा म्हणजे अति डोंगर कोसळलेला आहे शेतकऱ्याचा. आणि इथे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये इकडे आपल्या सिंदखेड राजा सिंदखेड राजा तालुक्यामध्ये खूप पाऊस झालेला आहे. तर तिथल्या सोनशी गावामधल्या एका शेतकऱ्याची बेकार नुकसान झालेली आहे. म्हणजे त्याची दोन तीन म्हशी आणि काही त्याचे काही वाहून गेले तरी त्यांची दहा लाखाची नुकसान झाली. बघा मग शेतकरी किती चिंतेमध्ये पडलेला आहे. शेतकऱ्यांनी शेतकरी मग याच्यानंच फाशी घेतो आणि सरकार त्याच्यावर लवकर दखल घेत नाही. शेतकऱ्यांनी दखल घ्यायला पाहिजे एवढी आपली विनंती आहे. दखल घ्यायला पाहिजे सरकारनं त्याच्यावर. कसं आहे, शेत काबाड कष्ट करतो शेतकरी आणि त्याच्यातलं थोडंफार असं हे होतं आहे. कसं आहे शेतकऱ्याचं, काबाड कष्ट करतो, खत बियाणे टाकतो, औषध फवारणी करतो आणि त्याच्या आलेला तोंडातला घास जातो. मग तो शेतकरी असा चिंतेमध्ये पडतो. चिंतेमध्ये पडल्याच्या नंतर मग लय अवघड होतं. सरकार शेतकऱ्यांनी हे केलं तर आणि शेतकऱ्यांनी एकदा ठरवलं मित्रांनो, एकदा हेच नाही करायचं तर बांधा भारत देश बांधा एक दिवस उपाशी मरण हे त्याच्या हातात आहे. फक्त सरकारनं त्याची दखल घ्यावा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. हे बघा आपल्या कपाशीमध्ये पाणीच पाणी आहे. काय करा आता कपाशी? सरकार त्याच्यावर आता गेलेलीच ही कपाशी, कपाशी जाणारच आहे. चार आठ दिवसात कपाशीचा धिंगाणा होणार. धिंगाणा झाल्यावर काय करता? हे बघा अशा सोयाबीनी झाल्यात, पिवळ्या पडायला लागल्या आता. आता कसं आहे ह्या शेतकऱ्याच्या मालाची.
आपली कपाशी सांगा कशी आहे कशी नाही. पण काय आता हे पहा, आता हे फुल आहे, ह्या फुलात पाणी गेल्यावर काय बोंड टिकणार आहे मित्रांनो. गंज कपाशी आपली चांगली वाढलेली, वाढून फायदा नसतो होत, इथलं माल लागणं हे काळाची गरज आहे. बोला, लाईक करा, असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मराठवाड्यात बी खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो. काय करता मराठवाड्यात आता पाऊस झाला, विदर्भात पाऊस झाला, स समान सारखा आहे असा एकही असा जिल्हा तालुका सोडायचं गाव सोडायचं काम नाही पडलं पावसाने. आता ते काय करणार, सोयाबीनचे सोयाबीनी आल्या, सोयाबीनी कोणाच्या सोंगून टाकल्या गिकल्या की तेव्हा परेशान करणार, तो चांगला खूप परेशान करणार आहे. सोयाबीनला चौरेच येणार आहे, ही गॅरंटी सांगतो मी. मग शेतकरी डबल अडचणीत पडणार. आता त्यांनी पावसाचं काम नाही, आता <clears throat> त्यांनी उघडून जावं आता, अशी आपली विनंती आहे. आता काय करता, निसर्ग आहे तो. आता वातावरण असं झालंय, आता डबल अर्धा एक घंटा डबल वातावरण चिघळतंय की डबल पाऊस येतो रप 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 रप. काय करायचं त्या शेतकऱ्यांनी? नोकरीवाल्याचे आयुष्य बाबा काही असो नसो, नोकरीवाले म्हणजे नो टेन्शन. एकदा ड्युटी लगे गेले की थेट लगे डायरेक्ट लगे संध्याकाळच्यालाच यायचं, पगार त्याचा पकला रोज. पण शेतकऱ्याचं तसं नाही ना. गंज लोक म्हणते शेतकरी आहे राजा आहे. अरे पण राजा आहे पण कसा आहे तो, पण त्याची आता चिंतेमध्ये पडेल आहे. त्याची समस्या कोणीच जाणून घेत नाही सध्याच्या घडीला. हे असं पाणी खळखळ खळखळ वाहत आहे काय आहे कपाशीतून आणि याच्यातून. आणि एकदा कपाशी वाढत नाही काही नाही. बोला मित्रांनो, लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कळू द्या मला लाईव्ह कुठून बघता, काय बघता तुम्ही.
बोला पटापटा पटा या लाईव्हला मित्रांनो. शेतकऱ्याची लाईव्ह आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. तिची आता पावसाची गरज नाही, पण आता काय करावं, तो पाऊस येतोच. जेव्हा गरज होती तेव्हा नाही येत, आता गरज नसली तरी यायला लागलाय. हे असं आभाळ होतंय. आता चांगलं ऊन पडायला लागलंय आणि बारा एक वाजला की दुपारा झाले की लगेच चालू होतो पाऊस. काय आहे, लोकांचे काम धंदे तसेच राहतात. कोणाचं सीड वगैरे करणं हे करणं झाली नुकसान डबल. शेतकऱ्यांना करायचंच कसं? बोला बोला पटापटा पटापटा या लाईव्हला मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला जा, गोड गोड बोल जा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्याच्या व्हिडिओ दिसतील. शेतकऱ्याच्या चॅनलवर तुम्हाला तुम्हाला सगळं दिसतंय. बोला पटापट पटापट या लाईव्हला मित्रांनो. बोला शेतकरी मित्रांनो. ढीक चक्कडी चक्कडी चक्क.
बोला, हे बघा अशी झाली शेतकऱ्याची काय वाट, ही अवस्था आहे शेतकऱ्याची. हे काय गेली कपाशी शेतकऱ्याची काय. हे एक असं कपाशीमध्ये पाणी साचलंय.